नमस्कार, मी डॉक्टर निलेश परत आज एक इंटरेस्टिंग केस घेऊन आलोय. केस आहे डायबिटीज बद्दलची आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे डायबिटीज हा वेगवेगळ्या आजारांचं माहेरघर आहे. डायबिटीज झाल्यावरती वेगवेगळे त्रास होत असतात, जसं पोटदुखीचा त्रास असेल, कंबरदुखीचा त्रास असेल, काही प्रमाणात ब्लड प्रेशर सुद्धा पेशंटचं वाढायला बघायला मिळतं. अशाच काही तक्रारी आजच्या आपल्या ज्या पेशंट आहेत, ज्या अंबरनाथवरनं आहेत, ज्यांना डॉक्टर दीपाली अमीन मॅडमनी ट्रीट केलं, मिसेस अनिता, या देखील ह्या सगळ्या कंप्लेंट घेऊन Madhavbaugमध्ये आल्या होत्या. ह्या त्यांच्या सगळ्या कंप्लेंट, जसं त्यांनी Madhavbaugचे उपचार घेतले, या सगळ्या उपचारांबरोबर त्यांचे हे सगळे त्रास तर दूर गेले, डायबिटीज वरती छान कंट्रोल आला, डायबिटीज रिव्हर्स झाला आणि सर्वात महत्वाचं, या सगळ्या त्रासांमुळे त्यांना कुठेही बाहेर फिरायला जाता येत नव्हतं. ते अगदी योग्य पद्धतीने आता फिरायला जाता येतात, ते त्यांची लाईफ आता एकदम मस्त एन्जॉय करतायत. तर बघूया ही इंटरेस्टिंग केस कशी होती ते. ज्यावेळेस अनिता मॅडम Madhavbaugमध्ये आल्या तेव्हा वजन वाढलं होतं, गुडघेदुखीचा त्रास होता, थकवा जाणवत होता, ब्लड प्रेशर, डायबिटीज हे आजार तर होतेच, त्याचबरोबर लंबर स्पॉन्डिलायसिस नावाचा त्रास देखील त्यांना होता. जसं मॅडम Madhavbaugमध्ये आले त्यांचे पॅरामीटर्स काही अशा होत्या. वजन 68 kg होतं, ब्लड प्रेशर 146/102, त्याचबरोबर पोटाचा घेर 104 होता, फास्टिंग sugar 146, जेवणानंतरची 190, HbA1c 7.9 होता. आणि या सगळ्या गोष्टींसाठी त्यांना ॲलोपॅथीची दोन वेगवेगळी औषधं चालू होती, जी आता आपल्याला दिसत आहे. स्टॅमलो 5 आणि झोरिल M1 नावाची औषधं त्यांना घ्यायला लागत होती ब्लड प्रेशर आणि डायबिटीज या दोन्ही त्रासांसाठी. जसं पेशंट Madhavbaugमध्ये आले, दीपाली मॅडमनी त्यांना Madhavbaugचे विशेष Panchakarma सांगितले, त्याचबरोबर डाएट मध्ये प्रमेह नावाचा डाएट बॉक्स सांगितला, स्वतःचं काय काय गोष्टी आपल्याला मॉनिटर करायचे त्याचं मार्गदर्शन, ॲलोपॅथीची जी औषधं चालू आहे ती कशी टप्प्याटप्प्याने आपल्याला कमी करता येऊ शकतात याचं मार्गदर्शन, आणि याचबरोबर एक्सरसाइज आणि स्ट्रेस मॅनेजमेंट याचं देखील गायडन्स त्यांना करण्यात आला. जसं पेशंटनी या सगळ्या गोष्टी छान फॉलो केल्या, आपण बघू शकतो वजन नियर अबाउट 4 kg कमी झालं, ब्लड प्रेशर कुठेतरी नॉर्मलला यायला लागलं, त्याचबरोबर sugar लेवल्स या छानपैकी कंट्रोल झाला. एवढंच नाही तर HbA1c 7.9 वरनं 6.4 पर्यंत आलं आणि त्यांना जी काय ॲलोपॅथीची दोन वेगवेगळी औषध घ्यायला लागत होती ती पूर्णपणे बंद झाली. तर ही खूप मोठी अचिव्हमेंट पेशंटनी करून दाखवली. डाएटमध्ये काही महत्वाच्या सूचना ज्या आपण पेशंटला सांगत असतो त्याचं पालन पेशंटनी कसं केलं त्याचं आपण मॉनिटरिंग MIB pulse वरती करतो. आणि हे पेशंटचे काही फोटोज आहे डाएटचे जे आपल्याला दिसत आहेत की कशा पद्धतीने सॅलॅड्स, कशा पद्धतीने वरण, कशा पद्धतीने चपाती भाजी हे सगळं जेवणामध्ये असतं. त्याचबरोबर साईडला आपल्याला हेही दिसतंय की रेग्युलर त्यांचं एक्सरसाइज स्टेप काउंट किती होत होतं. सो हे फॅन्टॅस्टिक त्यांचं मॉनिटरिंग आपण करत होतो. सगळ्यात महत्वाचं HbA1c जे 7.9 होतं ते आफ्टर Treatment 6.4 पर्यंत गेलं. एवढंच नाही तर Madhavbaugमध्ये आपण जी महत्वाची डायबिटीज मुक्तीची जी ग्लुकोज टॉलरन्स टेस्ट करतो, ज्याच्यात 15 चमचे साखर किंवा 75 ग्रॅम ग्लुकोज एवढं देतो, त्या टेस्टमध्ये सुद्धा अनिता मॅडम ह्या सक्सेसफुली पास झाल्या. 2 तासानंतरची त्यांची साखर ही 116 होती, जे की खूप मोठं अचिव्हमेंट मॅडमने करून दाखवलं. सो मॅडमचा आपण त्याबद्दल त्यांचा सत्कार केला, सन्मान केला, त्यांना मेडल सर्टिफिकेट देण्यात आलं. Congratulation Anita madam.
जर का आता तुम्ही अंबरनाथमधनं हा व्हिडिओ बघत असाल तर डेफिनेटली मी तुम्हाला सांगेल की ब्लड प्रेशर, डायबिटीज यासारख्या आजारांच्या तक्रारी जर का तुम्हाला असेल तर तुम्ही डॉक्टर दीपाली गुरुदत्त अमीन मॅडमला भेटू शकता. मॅडम तुम्हाला डाएट, एक्सरसाइज, Panchakarma या सगळ्या Treatment बद्दल गाईड करतील आणि पुढे आपण या आजारांपासून कसं दूर राहू शकतो याचं मार्गदर्शन करतील. तर जरूर अंबरनाथ क्लिनिकला तुम्ही कॉन्टॅक्ट करा doctor Deepali madam. Thank you very much.